नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक खूप आगळा वेगळा विषय घेऊन आलेलो आहे. हेडलाईन जर तुम्ही बघणार तर शब्दांचा खेळ हा या विषयावरती आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. इंग्लिशमध्ये असे काही शब्द आहे की ज्यांचा अर्थ आणि उच्चार हा वेगळा असतो, परंतु त्यांची स्पेलिंग मात्र एक असते. सारख्या स्पेलिंग पण अर्थ आणि उच्चार बघितले की नक्कीच डोकं गरगर करेल अशा पद्धतीचे हे शब्द आहेत. तर सुरुवातीला आपण बघूया Read. Read हा शब्द बघा. Read जर READ Read या शब्दाचा उच्चार जर Read केला तर याचा अर्थ वाचणे असा होईल आणि याचा उच्चार जर रेड झाला तर याचा अर्थ वाचले असा होईल. समोरचा शब्द बघा, LEAD. LEAD या शब्दाला जर लीड असं वाचलं तर याचा अर्थ होतो नेतृत्व करणे आणि याला लेड वाचलं तर याचा अर्थ होतो सिसे. समोरचा शब्द आहे तिसरा WIND. याला जर Wind वाचलं तर याचा अर्थ होतो वारा आणि याला जर वाइंड वाचलं तर याचा अर्थ होतो गुंडाळणे किंवा किल्ली देणे. आपण ते याला आपल्या लहान असताना एक किल्लीची जीप गाडी यायची आणि त्याला आपण जी किल्ली द्यायचो आणि मग ती पळायची, तर त्याला वाइंड असं म्हणतात. मग किल्ली देणे, गुंडाळणे. BOW या शब्दाला जर बो वाचलं तर धनुष्य होतं आणि बाऊ वाचलं तर वाकून नमस्कार करणे असा याचा अर्थ होतो. समोरचा पाचवा शब्द आहे TEAR. या शब्दाला जर टियर वाचलं तर अश्रू अर्थ होईल आणि याला जर टेअर वाचलं तर याला फाडणे असा याचा अर्थ होईल. सहावा शब्द आहे LIVE. याला जर लीव वाचलं तर राहणे किंवा जगणे असा अर्थ होतो आणि याला जर लाईव्ह वाचलं, लाईव्ह, तर याचा अर्थ होतो जिवंत किंवा थेट. बघा, थेट प्रक्षेपण, त्याला लाईव्ह असं म्हणतात.
समोरचा सातवा शब्द आहे MINUTE. याला जर मिनिट वाचलं तर याचा अर्थ होतो वेळेचे एक एकक आणि याला जर मायन्यूट वाचलं तर याचा अर्थ होतो अतिशय सूक्ष्म. बघा किती युनिक आहे. समोरचा शब्द आहे आठवा PRESENT. या शब्दाला जर प्रेझेंट वाचलं तर याचा अर्थ होतो भेट किंवा हजर आणि याला जर प्रेझेंट वाचलं तर याचा अर्थ होईल सादर करणे. समोरचा शब्द आहे OBJECT, object. याला जर ऑब्जेक्ट वाचलं तर याचा अर्थ होतो वस्तू आणि याला जर ऑब्जेक्ट वाचलं तर याचा अर्थ होतो, ऑब्जेक्ट वाचलं तर वस्तू होईल आणि ऑब्जेक्ट वाचलं तर विरोध करणे असं होईल. बघा भन्नाट गोष्टी. आणि एक शेवटचा शब्द आहे दवा, RECORD, RECORD. याला जर रेकॉर्ड वाचलं तर याचा अर्थ नोंद किंवा विक्रम होईल आणि याला जर रिकॉर्ड वाचलं तर याचा नोंद करणे असा अर्थ होतो. तर अजून समोर आहे बरेचसे शब्द जे मी तुम्हाला उद्याच्या पार्टमध्ये सांगेल. चला तर पार्ट कसा वाटला? जर शब्द आवडले असतील आणि जर अशाच भन्नाट गोष्टी जर तुम्हाला इंग्लिश विषयाच्या जाणून घ्यायच्या असतील तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ पाठवा एखाद्या शाळेच्या ग्रुपवर आणि मुलांचंही नॉलेज वाढवा. धन्यवाद.